पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नवी मुंबई येथील घणसोली परिसरात एका 15 वर्षीय दहावीच्या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मैत्रिणीच्या आईने आणि शेजारणीने केलेल्या अपमानामुळे आणि मारहाणीतून व्यथित होऊन विद्यार्थिनीने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या प्रकरणी दोन्ही महिलांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शमिका नागेश गावडे, वयवर्ष 15 असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. ती आपल्या आई वडिलांसोबत तळवळी घणसोली येथे राहत होती. ती खाजगी ट्युशनमधून दहावीच्या बोर्ड परीक्षेची तयारी करत होती. मिळालेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक 15 सायंकाळी क्लासमध्ये शमिकाचे मैत्रिणीसोबत भांडण झाले, पण समजुतीने हा वाद लगेच मिटला. क्लास संपल्यानंतर सगळे घरी गेले, पण त्या विद्यार्थिनीने घरी जाऊन आईला याबद्दल सांगितले. यानंतर विद्यार्थिनीची आई रेश्मा संतोष गवांदे, वयवर्ष 42 हिने शमिकाला आपल्या घरी बोलवलं. तिथे रेश्मा आणि तिची शेजारीण मयुरी सोमनाथ नायकवडी, वयवर्ष 40 यांनी तिला कठोर शब्दात सुनावलं. तिचा अपमान केला आणि तिच्या पालकांबद्दल अवमानकारक शब्दही वापरले. इतकेच नव्हे तर रेश्माने शमिकाला चापट मारल्याचेही समोर आले आहे. अपमान आणि मारहाणीमुळे व्यथित झालेली शमिका घरी परतली. ती प्रचंड तणावाखाली गेली आणि काही वेळानंतर तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. रात्री तिची आई घरी परतली असता शमिका बेशुद्ध अवस्थेत आढळली. तिला तातडीने ऐरोली महानगरपालिका रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिला मृत घोषित केलं. शमिकाच्या घरातून 2 पानी आत्महत्यापत्र सापडलं. त्यात तिने संपूर्ण घटनेचं वर्णन केलं असून पालकांची माफीही मागितली आहे. या पत्रातून तिला झालेला अपमान आणि मानसिक वेदना तिने लिहिल्या. या घटनेनंतर रबळे पोलिसांनी रेश्मा संतोष गवांदे आणि मयुरी सोमनाथ नायकवडी या दोघींवर भारतीय न्याय संहिता BNS कलम 107 आणि 3(5 अंतर्गत आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून फक्त एका किरकोळ वादातून एवढं मोठं संकट ओढवलं जाईल हे कोणालाच वाटलं नव्हतं. शमिकाच्या मृत्यूने तळवळी परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.